सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामध्ये पोलीस विभागाकडनं सकाळपासून विविध ठिकाणी पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं कारवाया केल्या आहेत. यामध्ये कागदपत्रे नसणाऱ्या पंधरा रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. तसेच अन्य एकवीस रिक्षांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडनं एक लाख बहात्तर हजार सातशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. सव्वीस मार्च रोजी दिवसभर संगमनेर शहरामध्ये जोर्वे नाका, दिल्ली नाका तसेच बसस्टँड अशा तीन ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आल्या होत्या. यामध्ये मोटर वाहन कायद्याखाली चौसष्ट वाहनधारकांवरती कारवाया करण्यात आल्या आहेत. याशिवाय संगमनेर शहरामधील जुना महामार्ग, मुख्य बाजारपेठ या भागामध्ये देखील अनेक दुकानदारांनी दुकानाच्या पुढील भागामध्ये तात्पुरतं अतिक्रमण केलं आहे. त्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी अत्यल्प प्रमाणात उपलब्ध राहतो आणि त्यामुळे अनेकदा गर्दी होते. त्याचप्रमाणे वाहनांचा एकमेकांना कट लागून किरकोळ वादावादीच्या घटना देखील घडत आहेत. दरम्यान काल दिवसभर अशा दुकानदारांवरती कारवाई करण्यासाठी दोन पथकं रवाना करण्यात आली होती. एकूण पस्तीस दुकानदारांवरती महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे दोन, एकशे सतरा खाली कारवाई करण्यात आली आहे. या सर्व कारवायांचे प्रस्ताव न्यायालयामध्ये पाठवण्यात आले आहेत. दरम्यान काल रोजी संगमनेर शहरामध्ये पोलीस विभाग तसेच आर टी ओच्या संयुक्त पथकानं कागदपत्रे नसणाऱ्या रिक्षांवरती कारवाई केली आहे. यामध्ये कागदपत्रे नसणाऱ्या पंधरा रिक्षा जप्त करण्यात आल्या. तसेच अन्य एकवीस रिक्षांवरती दंडात्मक कारवाई करण्यात येऊन त्यांच्याकडनं एक लाख बहात्तर हजार सातशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.